गेली वीरसरी मग त्यासी रांड मारी. मग नये तैसी सत्ता गेली मागील अनिता. भंगलिया चित्ता नये कशाने साधिता. तुका म्हणे धीर भंगलिया पाठी कीर. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज एखाद्या मनुष्याने आत्मविश्वास गमावला तर त्याला काय काय सोसावे लागते हे सांगताना अभंगात म्हणतात की, एखाद्या मनुष्याच्या स्वभावातील वीरता गेली, त्याचे धैर्य खचले तर त्याला कोणीही मान देत नाही. अगदी सामान्य शूद्र स्त्रीसुद्धा त्याला मारते. एखाद्याची जगात नाचक्की झाली तर पुन्हा त्याला समाजात कोणत्याही प्रकारचा मानसन्मान मिळत नाही. एखादी व्यक्ती मनामधून उतरली म्हणजे पुन्हा चित्तामध्ये बसत नाही. पुढे कितीही प्रयत्न केले तर त्याला पूर्वीची सत्ता केव्हाच परत आणता येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, त्यामुळे मनुष्याने कधीही आपले धैर्य खचू देऊ नये. एकदा माणसाचं धैर्य खचलं की मग ते पुन्हा त्याला परत मिळवता येत नाही. एखाद्या मनुष्याने आत्मविश्वास जर गमावला तर त्याला जगात सर्व ठिकाणी हारच पत्करावी लागते. रामकृष्ण हरी.